पोलीस स्टेशनची पायरी कोणी चढू नये असं म्हणतात, पण तो चक्क पोलीस स्टेशनमध्ये घुसला आणि आता त्याच्या येण्यामुळे पोलीससुद्धा घाबरलेत. होय, राजापूर पोलीस ठाण्यामध्ये बिबट्याचा मुक्त संचार असल्याचा CCTV footage आता समोर आला आहे. गेल्या काही दिवसांपासून राजापूर शहर आणि परिसरात बिबट्या फिरतो हे सिद्ध झालं आहे. काही दिवसांपूर्वी एका तहसीलदार कार्यालयातील अधिकाऱ्याला आणि एका युवकावर बिबट्यानं थेट हल्ला केला होता. आता हा बिबट्या राजापूर तहसील कार्यालय आणि पोलीस ठाण्याच्या व्हरांड्यामध्ये चक्क घुसला आणि तिथल्या एका कुत्र्याला उचलून घेऊन गेल्याची घटना CCTV फुटेजमध्ये कैद झाली आहे. ही घटना बुधवारी मध्यरात्री घडली आहे. कुत्र्याला उचलून नेताना झालेल्या झटापटीत रक्ताचे डाग त्या व्हरांड्यात पाहायला मिळाले. दरम्यान या सर्व प्रकारामुळे पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये चिंतेचं आणि भीतीचं वातावरण पसरलंय. बुधवारी मध्यरात्री 3:30 वाजण्याच्या दरम्यान हा प्रकार घडला. बिबट्याच्या या मुक्त संचारामुळे आता पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. प्रहार डिजिटलसाठी नरेंद्र मोहिते, राजापूर.